महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्यानं पराभूत होत असल्यामुळे आज मनसेच्या नेत्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबईत पार पडली. यामध्ये राज ठाकरे यांनी मनसेच्या नेत्यांची परखड मतं ऐकून घेतली आणि आपलेही परखड बोल त्यांना सुनावल्याची माहिती मिळते. राज ठाकरे यांच्यापर्यंत कार्यकर्ता पोहोचत नाही हा मुद्दा या बैठकीत मांडण्यात आला. शिवाय अनेक विषयात पक्षाच्याकडून तुमच्या भूमिकाच येत नाहीत असा आक्षेप सुद्धा सरचिटणीसांनी घेतला आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर यांच्यासह अनेक नेते या बैठकीला उपस्थित होते.
काय बाबा, अरे विवेक, काही प्रमाणामध्ये साहेबांनी आम्हालाही नेते मंडळी म्हणून की तुम्हालाही नक्की काय करायला पाहिजे या विषयाची आम्हालाही काही माहिती दिली. काही माहिती दिली म्हणजे आम्हालाही काही कानपिचक्या दिल्या आहे, कबूल करायला मला हरकत नाही. आणि त्या चर्चेनंतर छत्तीस मतदारसंघ आम्ही संपवल्यानंतर आता राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभा निहाय सहा मतदारसंघांना आपल्या कार्यकर्त्यांबरोबर आम्ही जसा संवाद कार्यकर्त्यांचा अशा बैठका घेतल्या तशा सहा लोकसभा निहाय बैठका आता कार्यकर्त्यांसोबत राजसाहेब लवकरच घेणार आहेत.
या बैठकीमध्ये नेत्यांनी काय काय मतं मांडली आपण एक धावती नजर टाकूया. सूत्रांच्या माहितीनुसार नेते सरचिटणीस म्हणाले की विविध विषयांवरून तुमच्याकडून पक्षाच्या भूमिका येत नाहीत, कार्यकर्ता तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यावर राज ठाकरे यांचं म्हणणं होतं, तुम्ही माझ्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवायला कमी पडता. कार्यकर्त्यांची मागणी आहे आता आपण अन्य भाषांनाही भाषिकांना सुद्धा जवळ केलं पाहिजे, ही नेत्यांचं म्हणणं होतं. राज ठाकरे म्हणाले, तुम्ही मी मराठीचा मुद्दा सोडू शकत नाही, भले लोकांनी मला मतं दिली नाहीत तरी चालेल.